Welcome to Rashmi's Rasoi. कधी कर्दीनी स्टफ केलेलं पापलेट खाल्लंय का तुम्ही? तर आज मी तुम्हाला कर्दीनी स्टफ केलेलं पापलेट केळीच्या पानात रॅप करून कसं फ्राय करायचं ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. केळीच्या पानातले भरलेले पापलेट करण्यासाठी आपण हे दोन मोठे साईजचे पापलेट घेतलेत. नंतर ह्याच्यामध्ये स्टफिंग आपण ही कर्दी घेतली आहे, एक वाटा कर्दीचा आहे. नंतर तीन ते चार टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, अर्धा चमचा आलं लसूण क्रश, एक चमचा हळद, दोन चमचे घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, चवीप्रमाणे मीठ, आलं लसूण मिरची कोथिंबीर आणि पुदिन्याची ही मी चटणी बनवून घेतली आहे. नंतर गार्निशिंगसाठी कोथिंबीर, एक लेमन यूज करणार आहोत आणि ही दोन केळीची पानं आपण घेतली ज्याच्यामध्ये आपण पापलेट भरून ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता किती मोठ्या साईजचे हे पापलेट आहेत, म्हणजे आपल्या हातापेक्षा पण दोन हात जॉईन करू एवढा मोठा आहे. आणि हे बघा, हा असा मी चिरून वगैरेच घेतलाय. ह्याच्यामध्ये गाबोळी पण निघाली, म्हणजे तुम्हाला कळेलच हा किती मोठा पापलेट आहे ते. असेच हे दोन्ही पापलेट आपण कापून स्वच्छ धुवून घेतलेत. आता ह्याच्यामध्ये स्टफिंग करण्यासाठी ही कर्दी मी साफ करून घेते आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. कर्दीचे आपण हे पूर्ण सोडा काढून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण त्याचं वरचं कवच आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, कर्दी आपण साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण ही स्टफिंग बनवायला सुरुवात करूया. गॅसवर मी ही कढई गरम करत ठेवलेली, अगदी दोन चमचे एवढंच आपण तेल यूज करणार आहोत. तेल आता आपलं गरम झालंय, हे आलं लसूण क्रश आपण तेलावर टाकूया. थोडं मिक्स करून घेते तेलावरच आणि हा बारीक चिरलेला कांदा आहे तो ॲड करणार आहोत. अगदी बारीक चिरून घ्या कांदा, म्हणजे त्या पापलेटात व्यवस्थित त्या कोलबीची किंवा कर्दीची स्टफिंग होईल. आता हा कांदा लो फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कांदा आपला आता व्यवस्थित शिजलाय. आता आपण ह्यात हळद आणि मसाला घेऊया. अगदी पाव चमचाच हळद घेतली आहे मी आणि अर्धा चमचा मसाला. हा आमचा घरचाच आगरी कोळी मसाला आहे, त्यामुळे मी एक्स्ट्राचा गरम मसाला यूज नाही केलाय. तुम्ही जर हा मसाला तुमच्याकडे नसेल तर लाल मिरची पावडर आणि अगदी पाव चमचा एवढा गरम मसाला यूज केला तरी चालेल. गॅसची फ्लेम मी आता मीडियम करते आणि मीडियम फ्लेमवर हा हळद मसाला कांद्यामध्ये छान शिजवून घ्यायचा आहे.
हळद आणि मसाला आपला कांद्यात छान शिजलाय. आता हा अगदी लहानसाच टोमॅटो मी घेतलेला बारीक चिरून, तो ॲड करूया. चमच्यानी मोजलात तर दोन चमचे एवढं होईल. आता झाकण न देता हा टोमॅटो पण आपण शिजवून घेणार आहोत. टोमॅटो पण आपला व्यवस्थित शिजलाय. आता आपण ही स्वच्छ धुतलेली कर्दी आहे ती ॲड करूया. मी इथे कर्दी घेतली आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लहान कोलंबी घेऊन त्याला अगदी बारीक म्हणजे कट करून वापरू शकता. आता ही मीडियम फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटं झाली आहेत, कर्दी पण आपली व्यवस्थित शिजली आहे. आणि ही कर्दी मी मीडियम फ्लेमवरच शिजवली, कारण का जर लो फ्लेम ठेवली तर त्याला पाणी सुटतं, म्हणून झाकण पण नाही द्यायचं आणि मीडियम फ्लेम ठेवायची. ह्यात आता आपण चवीप्रमाणे मीठ आणि थोडी कोथिंबीर मी ॲड करते. हाय फ्लेमवर याला छान परतून घ्यायचं आहे. आणि आता आपली ही स्टफिंगची कर्दी रेडी झाली आहे. ही आता कर्दी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. स्टफिंगची कर्दी गार होईपर्यंत आपण ह्या पापलेटांना व्यवस्थित मॅरिनेशन करून घेऊया. सर्वात आधी मी मीठ घातलंय. आता ही आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि पुदिनाची पेस्ट आहे. पुदिना तुम्ही आवर्जून टाका, कारण का हे पापलेट आपण केळीच्या पानात रॅप करून तळणार आहोत, त्यामुळे ह्याचा फ्लेवर खूप छान येतो. हळद घेतली आपण, एक ते दीड चमचा हळद यूज करणार आहोत, कारण का पापलेट मोठी आहेत. दोन चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला, एक पूर्ण लेमन आपण स्क्वीज करून घेणार आहोत. आता ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित आपण पापलेटांना लावून घेऊया. हे बघा, पापलेटाला आपण व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलंय. आता हा मसाला थोडासा घेऊन हे आतल्या साईडला पण व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचा आहे. आणि आता आपण जे कर्दीचं स्टफिंग तयार केलंय ते ह्यात भरून घेऊया. केळीच्या पानात हा पापलेट स्टफ करायच्या अगोदर हे केळीचं पान आपण स्वच्छ धुवून घेतलंय आणि ही जी बा पाटची थोडी कडक बाजू असते ती काढून घ्यायची आहे, म्हणजे पापलेट व्यवस्थित आपल्याला रॅप करायला मिळतो. हे बघा, आता ह्या पानात आपण पापलेट रॅप करून घेऊया. हे बघा, आपली ही स्टफिंगची कर्दी पण गार झाली आहे. आता ही आपण ह्या पापलेटामध्ये भरून घेऊया. पूर्ण आतपर्यंत भरायची आहे, म्हणजे खाताना व्यवस्थित त्याची टेस्ट येते पूर्ण पापलेटला.
हे बघा, कर्दी आपली भरून झाली आहे व्यवस्थित. आता हा बंद करायचा आहे आणि हा पापलेट आपण ह्या केळीच्या पानावर ठेवणार आहोत. ह्याला थोडंसं तेल लावायचं आहे, अगदी एक चमचा एवढं. दोन्ही बाजूनी व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घ्यायचे. जर इथे थोडा मसाला आपल्याला कमी वाटला तर जो एक्स्ट्राचा मसाला आहे तो त्याला आपण असा लावून घेऊया. आणि आता हा पापलेट आपण रॅप करून घेणार आहोत. आता ह्या पापलेटाला आपल्याला व्यवस्थित केळीच्या पानाने रॅप करून घ्यायचं आहे. बघा, मी दाखवते तसाच करा तुम्ही पण. चारी बाजूनी असा फोल्ड करून झाला तर तुम्ही ह्याला टूथपिकनी किंवा मी हा धागा घेतलाय, आपण जो हार बनवतो ना तो धागा असा स्वच्छ धुवून घेतलाय, त्यांनी आपण बांधून घेणार आहोत, म्हणजे फ्राय करताना तो निघणार नाही. अगदी एकच फुलगाठ मारून घेऊया, म्हणजे काढताना पण इझिली ते निघेल. हे बघा, अशाच पद्धतीने दुसरा पापलेट पण मी असाच रॅप करून घेते. हे बघा, एक एक करून दोन्ही पापलेट आपले व्यवस्थित रॅप करून झालेत. आता हे फ्राय करायला सुरुवात करूया. गॅसवर एका इथे मी हा पॅन आणि एका इथे तवा ठेवलाय. आपण एक ते दीड चमचा तेल ॲड करणार आहोत ह्या पॅनमध्ये. पॅन चांगला एकदम गरम करून घेतलाय हाय फ्लेमवर. दोन्ही आपण दीड दीड चमचा तेल घेतलंय. आता अगोदर गॅसची फ्लेम आपण थोडी मीडियम करणार आहोत आणि हा केळीच्या पानात रॅप केलेला पापलेट आपण यात ठेवणार आहोत. ठेवल्याबरोबर लगेचच झाकण द्यायचं आहे ह्याला आणि मीडियम फ्लेमवर एक पाच ते सहा मिनिटासाठी सुरुवातीला आपण असाच त्याला वाफ काढून घेणार आहोत. ह्या साईडला पण तव्यातलं तेल गरम झालंय, ह्याच्यात पण आपण हा पापलेट ठेवूया आणि लगेचच झाकण देऊन घेऊया. पाच ते सहा मिनिटं झालेली आपण हे पापलेट झाकण देऊन ठेवलेले. आता आपण गॅसची फ्लेम हाय करणार आहोत आणि हाय फ्लेमवर अगदी एक मिनिटासाठी झाकण काढून त्याला वाफ काढणार आहोत. एक मिनिट झालाय. आता मी हे दोन कालते घेतले. हे दोन कालते घेऊन आपण हा पापलेट पलटून घेणार आहोत. हे बघा, केळीचं पान तुम्हाला बघूनच कळत असेल की ही बाजू आपली पाच ते सहा मिनिटात जवळपास होत आली आहे. आता पुन्हा आपण झाकण देणार आहोत आणि मीडियम फ्लेमवरच ह्याला शिजवून घेणार आहोत. हा दुसरा पापलेट पण मी असाच पलटून घेते.
हे बघा, ह्याचं पण पान बघून तुम्हाला कळेल का जवळपास हा पापलेट होत आलाय. आता ह्याच्यावर पण झाकण देते आणि हा पण पापलेट आपण शिजवून घेणार आहोत. आणखीन पाच ते सहा मिनिटं झाली आहेत. गॅसची फ्लेम हाय करते आणि हे झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता साईडनी थोडं त्याचं ऑइल सुटलंय. आता हाय फ्लेमवरच ह्याला आपण पलटून घेणार आहोत आणि आणखीन दोन ते तीन मिनिटासाठी झाकण काढून हाय फ्लेमवर ह्याला उलत पालत करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूनी व्यवस्थित तो शिजला जाईल. तुम्ही बघू शकता हाय फ्लेमवर एक ते दीड मिनिटासाठी ह्याला आपण उलटून पालटून घेतलं. आता हे रेडी झाले. आता हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. दुसरा पापलेट पण मी ह्याच ताटामध्ये काढून घेतले. आता थोडी वाफ ह्याची कमी झाली की ह्याला आपण ओपन करून घेऊया. हे बघा, दोन्ही पापलेटांची वाफ एकदम कमी झाली आहे. आता हा धागा मी कट करून घेते आणि ह्याला आपण ओपन करून घेऊया. पंधरा ते वीस मिनिटात अगदी कमी तेलावर हे पापलेट आपले खाण्यासाठी रेडी झालेत. हे आता आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. जर तुम्हाला मी बनवलेले हे पापलेटाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की हे पापलेट ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे पापलेट कसे झालेत ते. जर तुम्हाला माझी ही पापलेटाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.